नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, वॉलपेपर. नीना, वैशाली काकूंना फोन केलास का? आणि चंदरदादा आणि वहिनीला? पाहुण्यांची यादी तपासत सुमेर म्हणाला. हो, मी केला, नीना उत्तरली. अजून कोणाला बोलवायचे राहिले तर नाही ना? तू एकदा ही यादी पाहून घे, मग आईबाबांना पण यादी दाखवतो, सुमेर म्हणाला. हो बघते, असे म्हणत नीना यादीतील नावे वाचते आणि एक दोन नावे त्यामध्ये अजून लिहिते आणि नावांची यादी सुमेरच्या हातात देत म्हणते, सुमेर, मी पार्लरमध्ये जाऊन येते, येईन एक दोन तासात. ओ हो, पार्लर, काही खरं नाही बाईसाहेबांचे, असे म्हणत सुमेर तिला जवळ ओढतो. पण नीना त्याला ढकलून पळतच खोलीबाहेर निघते. आज सुमेर आणि नीनाच्या लग्नाचा पाचवा वाढदिवस आणि त्याचबरोबर त्यांच्या नवीन घराचा गृहप्रवेशसुद्धा आजच. नीनाने अगदी मनापासून त्यांचे नवीन घर सजवले. सुमेर आणि नीना ह्या दोघांचे पाच वर्षापूर्वी अरेंज मॅरेज झाले होते. ज्यावेळी ह्या दोघांचे लग्न ठरले अगदी त्याच वेळेला सुमेरचे नशीब बदलले आणि त्याला त्याच्या नोकरीत प्रमोशन मिळाले होते. हा नीनाचा पायगुणच तर होता. असो, तर झाले असे की त्यावेळेला सुमेर त्याच्या फॅमिलीबरोबर वन रूम किचनच्या चाळीतल्या छोट्या घरात राहायचा. त्या चाळीतल्या छोट्याशा खोलीत सुमेर, सुमेरचे आईबाबा आणि त्याचा छोटा भाऊ राजीव राहायचे. आणि आता लग्नानंतर नीनासुद्धा त्या घरात राहायला लागली. राजीवलाही समजत होते की त्याच्या राहण्याने दादा वहिनीला एकांत मिळणे कठीण होते. म्हणून सुमेरचे लग्न झाल्यावर काही महिन्यातच त्याने त्याचे बस्तान पुण्याला हलवले आणि तो तिथेच हॉस्टेलवर राहायला लागला. सणासुदीला एखाद दिवशी तो घरी येत असे. तो छोटा मोठा पार्ट टाईम जॉब करून त्याचे पुढचे शिक्षण पूर्ण करत होता. तसे पण सुमेरची मदत त्याला होतीच म्हणा. सुमेर आणि नीना गेली पाच वर्षे रोज किचनमध्ये झोपत असत. तीच आता त्यांची बेडरूम होती. तिथेच त्या दोघांनी त्यांच्या भावी आयुष्याची स्वप्ने रंगवली होती आणि आज त्या दोघांच्या मेहनतीने ती पूर्ण होत होती. त्या मेहनतीचे फळ म्हणजे आज सुमेरने पॅराडाईस अपार्टमेंटमध्ये दोन खोल्यांची प्रशस्त जागा घेतली होती. ह्या पाच वर्षात खूप काही बदलले होते. राजीवला चांगली नोकरी मिळून त्याने पुण्याचं सेटल व्हायचे ठरवले होते. त्याने पुण्यात स्वतःसाठी तात्पुरते भाड्याने घरसुद्धा घेतले होते. तसेच त्यांचे चाळीतले घर आईबाबा असेपर्यंत भाड्याने द्यायचे असे सगळ्यांचे एकमत झाले होते. अर्थात आईबाबा सुमेरकडे राहणार होते. आज घरात संध्याकाळच्या पार्टीची लगबग होती. हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झाली होती. घरातले सगळेजण तयार होऊन नीनाची वाट पाहत होते. इतक्यात नीना पार्लरमधून तयार होऊन आली. सुमेर तर तिला पाहतच राहिला.
त्याला त्यांच्या लग्नाचा दिवस आठवला. इतका साज शृंगार तिने त्याच दिवशी केला होता. लग्नाची पाच वर्षे सर्रकन त्याच्या डोळ्यासमोरून गेली आणि सुमेरचे डोळे पाणावले. नीनाने खुणेनेच काय झाले असे सुमेरला विचारले व त्याने काही नाही असे खुणेनेच तिला उत्तर दिले. सगळा कार्यक्रम ठरल्या वेळेप्रमाणे आटपला. सगळ्यांना सुमेर आणि नीनाचा हेवा वाटत होता. सुमेरचे आई वडील आज दोघांची तारीफ करताना आणि ऐकताना धन्य झाले होते. आज खऱ्या अर्थाने नीनाने तिच्या स्वतःच्या घरात गृहप्रवेश केला होता. तिला खरंच भरून पावले होते. नीनाला निसर्गचित्र फार आवडायचे म्हणून तिने तिच्या खोलीत निसर्गचित्राचा वॉलपेपर लावला होता. अगदी बेडरूममध्ये शिरल्यावर समोरच दिसायचा तो. त्यामुळे कधीकधी असा भास होई की त्या भिंतीपलीकडेही एखादे नवीन जग असेल. कधीकधी ती त्या निसर्गसौंदर्यात इतकी हरवून जायची की मग तिला वाटे की खरंच अशी जागा कुठे असेल का? ती नेहमी याबद्दल सुमेरला सांगत असे. असेच काही महिने गेले. नवीन घरात सगळेजण स्थिरस्थावर झाले. लग्नानंतर सुमेर आणि नीना एकटे असे कुठेच फिरायला गेलेच नव्हते. कुठे गेलेच तर कुटुंबाबरोबर, नाहीतर मित्रमैत्रिणींबरोबर एखाद्या सहलीला. नीनानेही कधी सुमेरकडे एकटे कुठे लांब फिरायला जाण्याचा हट्ट नाही केला. पण आता मात्र सुमेरला नीनाला खूप सुखात ठेवायचे होते. कारण त्याने बघितले होते इतक्या वर्षात नीनाने किती काटकसरीने संसार केला होता. सुमेरने आईबाबांना काही दिवसांसाठी नीनाला मुंबईबाहेर फिरायला घेऊन जाण्याची कल्पना सांगितली. त्यांनाही ती आवडली. पण सुमेरला नीनाला सरप्राईज द्यायचे होते म्हणून हा विषय कोणीही घरात बोलायचा नाही असे ठरले. रात्री झोपताना सुमेर नीनाला म्हणाला, नीना, तुला आठ दहा दिवसांची सुट्टी काढता येईल का ऑफिसमधून? आपण जरा कुठेतरी फिरायला गेलो असतो. बाप रे, चक्क आठ दहा दिवस? इतके कुठे आपण जाणार आहोत? नीना म्हणाली. अगं विचार करतोय गावी जाऊया आणि मग जमलं तर पुढे कोकणात फिरून येऊया. काही दिवस गोव्यालाही राहूया, तेवढाच चेंज. सुमेर म्हणाला. ठीक आहे, बघते मिळते का, असे म्हणून नीना झोपी गेली. दुसऱ्या दिवशी नीनाने ऑफिसमध्ये सुट्टीसाठी अर्ज दिला. काही दिवसात तिची सुट्टी मंजूर झाली. आज नीना ऑफिसमधून लवकर घरी आली, कारण दुसऱ्या दिवशी पहाटेची ट्रेन होती. व्यवस्थित पॅकिंग करायला वेळ मिळावा म्हणून ती आज जरा लवकर घरी आली होती. पण घरी येऊन पाहते तर काय, सुमेरनं सर्व बॅगा आधीच भरून ठेवल्या होत्या. नीनाला खूपच आश्चर्य वाटले. नीनाला फक्त सुमेरबरोबर निघायचे होते. रात्री लवकर जेवण उरकून ती दोघे झोपली. सकाळी ठरल्या वेळेप्रमाणे दोघेही आईबाबांचा निरोप घेऊन प्रवासाला निघाली.
सुमेर आधीच खाली उतरला होता. नीनाला वाटले रिक्षा आणायला गेला असेल. ती पण त्याच्या पाठोपाठ बिल्डिंगखाली उतरली तर समोर टॅक्सी उभी होती. सामान जास्त असल्यामुळे टॅक्सी आणली असे सुमेरने नीनाला सांगितले. मग दोघेही टॅक्सीमध्ये बसले. काही वेळात नीनाच्या लक्षात आले की स्टेशन तर पाठीच राहिले, मग आपण जातोय कुठे? सुमेरने नीनाला गप्प केले आणि काही वेळात टॅक्सी विमानतळावर थांबली. नीना पार गोंधळून गेली होती. सुमेरने तिला शांत राहायला सांगितले. मग चेकिंग वगैरे सगळे झाल्यावर ते वेटिंग लॉबीमध्ये बसले. इतक्यात श्रीनगर फ्लाईटची घोषणा झाली. ती मुंबई दिल्ली श्रीनगर अशी फ्लाईट होती. श्रीनगर? नीना पुटपुटली. सुमेर मंद हसला आणि म्हणाला, हो, आपण श्रीनगरला जातोय, म्हणजेच काश्मीरला. नीनाला विश्वास बसत नव्हता. तिचा पहिला विमान प्रवास आणि तो पण काश्मीरला. खरे सरप्राईज तर पुढे होते. नीनाचा विमान प्रवास खूप मजेत गेला. सगळीकडे सफेद ढगांची चादर अंथरली होती. ते दृश्य पाहून नीना भारावून गेली. काही तासात ती दोघं श्रीनगरला पोचली. पण ती व्हाया फ्लाईट असल्यामुळे त्यांना पोहोचेपर्यंत संध्याकाळ झाली. सुमेरने प्रवास कंपनीकडून पॅकेज घेतल्यामुळे त्यांना न्यायला गाडी आली होती आणि त्याच गाडीने आता सात आठ दिवस ती दोघं प्रवास करणार होती. गाडी काही तासातच हॉटेलवर येऊन पोचली. प्रवासाने दोघे इतके दमले होते की जेवून ते दोघे झोपी गेले. सकाळी सुमेर लवकर उठला. नीना अजूनही झोपून होती. आज कितीतरी दिवसांनी ती इतकी शांत झोपली होती. सुमेर तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहतच राहिला. तेवढ्यात नीनाला जाग आली. सुमेरने तिला गच्च मिठीत घेतले आणि त्याने तिचे डोळे बंद केले आणि तो तिला रूमच्या बाल्कनीत घेऊन आला. मग त्याने तिचे डोळे उघडले. काही क्षणभर समोरचे दृश्य पाहून नीनाला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तिने डोळे चोळले आणि पुन्हा पाहिले. तिच्या आनंदाला पारावार नव्हता. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तळले. तिने सुमेरला गच्च मिठी मारली. Thank you हा शब्दही त्या क्षणासाठी खूप छोटा होता. अहो कारण पण तसंच होतं ना. ते समोरचे दृश्य पाहून अजूनही नीनाला तिच्या बेडरूममधला वॉलपेपर पाहत असल्याचा भास जो होत होता. आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.